तुम्हा तिघांनी सकाळपासूनच खेळणं सुरू केलंय. ती जी मोठी मुलगी तुम्हाला दिसतेय तिचं नाव आहे मीनू आणि जी छोटी दिसते आहे तिचं नाव आहे पुन्नू. तुम्हाला माहितीये जो चारी बाजूंनी फिरून त्यांच्यासोबत खेळतोय तो कोण आहे? तो आहे कुंजी पोपट. एकदा का मीनूचे आई बाबा सकाळी लांब शेतात काम करायला जातात तेव्हा मीनू, पुन्नू आणि त्यांचा कुंजी पोपट आजीची काळजी घेत असतात.
मिठू ये ये, मिठू ये ये. पुन्नू, मिन्नू, खूप झालं खेळणं, चला जेवून घेऊया. आम्ही आत्ता येतो आजी. मिठूला भूक नाही लागली का? आजी, त्याने आत्ताच दाणे खाल्ले.
जेव्हा कुंजी पोपट हा फांदीवर बसला होता तेव्हा दूर आकाशात त्यांनी चेंबन गरुडला फिरताना पाहिलं. आकाशात उंच उंच उडत असलेल्या चेंबन गरुडनी जेव्हा खालच्या फांदीवर उडी मारली तेव्हा कुंजी पोपटनी त्याला हेवा वाटल्यासारखं पाहिलं.
चेंबा, तू पण पक्षी आहे आणि मी पण. तू ढगांवरती खूप उंच उडू शकतो, पहाडांवरती घरटं बांधू शकतो, पण मी तुझ्यासारखं उंच ढगांवर नाही उडू शकत.
माझ्या प्रिय कुंजी पोपटा, देवानी सगळ्यांना प्रतिभा दिली आहे. आपल्याला फक्त त्याला शोधायला हवं.
जरी चेंबन त्याला सांत्वना देण्यासाठी बोलला तरी कुंजी पोपट काही विशेष खुश नव्हता.
आजी, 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 काय झालं तुला?
ओ, काहीतरी घात झाला दिसतोय. पोन्नू आणि मिन्नू का बरं रडतायत? मला आत जाऊन एकदा बघायला हवं. अरे, आजी जमिनीवर पडली. आजी, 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 काय झालं? आजी, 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 आजी. अरे, आजी उत्तर का नाही देते? हा, मी एक काम करतो, शेतात जाऊन जे काही झालं ते सगळं आई बाबांना सांगतो.
ते बघ, तो आपला कुंजी पोपट तर नाही?
आजी, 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 आजी.
हा तर आजी आजी म्हणतोय. घरावर काही संकट तर आलं नसेल?
बरोबर, लवकर चला.
ठीक आहे, लवकर चलूया.
बरं झालं तुम्ही लवकर येऊन मला औषध दिलं, नाही तर माझा जीव गेला असता. पण मला बरं नाही आहे हे तुम्हाला कसं कळलं?
ही तर आपल्या कुंजी पोपटाची हुशारी होती. यांनी आमच्या कामाच्या ठिकाणी येऊन आम्हाला सांगितलं की आजीची तब्येत खराब आहे.
आणि अशा प्रकारे सगळ्यांना आमचा कुंजी पोपट अजून जास्त आवडायला लागला. चेंबन गरुडनी हे सगळं ऐकून पोपटला म्हणाला,
कुंजी पोपटा, तेच तर मी सांगत होतो. मनुष्य, पशु, पक्षी, देवानी सगळ्यांना प्रतिभेचं वरदान दिलेलं आहे. मी सगळ्यात उंच उडू शकतो, पण तुमची पोपटांची प्रजातीच मनुष्यांनी म्हटलेले शब्द परत तसेच्या तसे वापस म्हणून दाखवू शकतात. आज तुझ्या प्रतिभेनेच तर आजीचा जीव वाचला. आपण उंच शिखरांवर पोचू शकतो जर आपल्याला आपली प्रतिभा समजली आणि जेव्हा गरज असेल तेव्हा आपण त्याला वापरू शकतो.
चेंबा, तुला माहिती आहे तू किती हुशार आहेस. तू मला हे सगळं समजवतो आहेस.
अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन गोष्टीसह.